नमस्कार विद्यार्थी मित्र, Navodaya mission ऑनलाईन प्लॅटफॉर्म मध्ये सर्वांचं स्वागत. पहा, या ठिकाणी विमल एका बिंदूपासून उत्तरेला चार किमी चालत गेली. तर इथपर्यंत लक्षात घ्या, उत्तरेला गेली म्हणजे याचा अर्थ विमल या ठिकाणी आहे, तर उत्तर दिशा या ठिकाणी असते अशी. तर उत्तरेला चार किलोमीटर गेली. पुढे वाचूया. तेथून उजवीकडे वळून ती आणखी सहा किलोमीटर चालत गेली. उजवीकडे म्हणजे या बाजूला सहा किलोमीटर चालत गेली ती. ठीक आहे. त्यानंतर डावीकडे वळून आणखीन चार किलोमीटर चालली. डावीकडे म्हणजे इथं जर असेल ती उभी तर डावी बाजू या ठिकाणी येईल. डावीकडे वळून ती चार किलोमीटर चालत गेली. तर मूळ जागेपासून ती किती अंतरावर पोहोचेल असा प्रश्न आहे आपला. तर हा प्रश्न सोडवताना या ठिकाणी आपल्याला हे डॉट डॉट करून जोडून घ्यायचं, कारण या ठिकाणी याला जर जोडलं तर हा होईल या ठिकाणी आयत, आणि आयताच्या समोरासमोरील बाजू या ठिकाणी सारख्या असतात. तर हा या ठिकाणी बेस होईल सहा किलोमीटर. त्यानंतर ही बाजू या ठिकाणी चार होईल. आता लक्ष द्या, हे चार आणि हे चार हे दोन्ही मिळवलं तर आठ किलोमीटर होते या ठिकाणी. किती होते? आठ किलोमीटर. आणि आता मूळ ठिकाण इथं आहे आणि जायचं इथं आहे, म्हणजे याला जर आपण जोडून घेतलं तर हा होईल या ठिकाणी काटकोन त्रिकोण. आणि काटकोन त्रिकोण झाल्याच्या नंतर आपल्याला याला पायथागोरसचा थेरम वापरावा लागतो. आणि याला जर आपण नाव दिलं तर सोपं जाईल, ए बी आणि सी नाव देऊन घेऊया. तर आता आपल्याला सूत्र लक्षात आहे सर्वांना, ए सी चा वर्ग बरोबर ए बी चा वर्ग अधिक बी सी चा वर्ग. या सूत्रामध्ये जर किमती ठेवल्या तर आपलं उत्तर येऊन जाईल. ए सी आपल्याला काढायचा आहे. त्यानंतर ए बी माहिती आहे सहा, सहाचा या ठिकाणी वर्ग घेऊया, अधिक बी सी आहे आपलं चार आणि चार आठ किलोमीटर, आठचा वर्ग घेऊया. त्या ठिकाणी सहाचा वर्ग छत्तीस होईल, प्लस आठी आठी चौसष्ट, दोघांची बेरीज आली शंभर. आता शंभर म्हणजे काय आलं? ए सी चा वर्ग म्हणजे शंभर, आणि दोन्ही बाजूचं वर्गमूळ जर काढलं तर या ठिकाणी दहा उत्तर येईल. आणि या ठिकाणी मूळ ठिकाणापासून ते दहा किलोमीटर अंतरावर असेल. ऑप्शन क्रमांक दोन हे उत्तर आपलं अगदी बरोबर असणार आहे.